अ, नमस्कार, अ, माझं नाव सतीश सरोदे. आज आम्ही, मी माझ्या बायकोवर <laughs> आणि अ, माझा अ, मामाचा मुलगा, आम्ही सगळेजण इथं जेवायला आलो होतो हॉटेल मंथनला. तर ॲक्च्युली इथं मी आज आम्ही अ, चिकन टिक्का खाल्ला. अ, तर चिकन टिक्काबद्दल मी खास सांगेल तुम्हाला की चिकन टिक्का मी अ, मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी खाल्लेला आहे. म्हणजे मोठमोठे हॉटेल, ग्रँड हयात किंवा ग्रँड हयात म्हणू का किंवा शालीमार, परत बार्बिक्यू वगैरे बऱ्याच ठिकाणी आम्ही ट्राय केलेला आहे चिकन टिक्का. सेम टेस्ट मला इथे आज मिळाली, सेम टेस्ट, काहीच फरक नव्हता. ऑसम टेस्ट होती, मस्त होती. आवडल्यानंतर एकदम खुश झालो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मटन मटन भाकरी खाल्ली ना, मटन, हां, मटन हंडी वगैरे खाल्ली, त्याची पण टेस्ट ऑसम होती.
हंडी, मटन हंडी.
सुपर हॉटेल आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. येता आता तुम्हाला दिसेल nighojमध्ये हॉटेल आहे, हॉ- हॉटेल मंथन. तर कधी येता जाता नक्की भेट द्या, तुम्हाला जेवण नक्की आवडेल.
तुम्ही नक्की या भेट द्यायला.
सुंदर टेस्ट आहे. Thank you.